नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी, वार सोमवार. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. घेण्यात आले बावीसशे एक ते चोवीसशे असे एकशे सत्तर नग घेण्यात आले. दोन हजार ते बावीसशे चाळीस नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची एकूण एकोणसाठ नग इतकी आवक झाली असून बावीसशे एक ते चोवीसशे आठ असे बत्तीस नग घेण्यात आले. दोन हजार ते बावीसशे असे सत्तावीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगावच्या निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे एकूण चारशे वीसची आवक झाली असून येथे कमीत कमी एकवीसशे पन्नास ते जास्तीत जास्त चोवीसशे असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर बावीसशे चाळीस रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथे एकूण वीस हजार नऊशेची आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त एकोणतीसशे चाळीस असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे ते बावीसशे पंच्याहत्तर रुपये सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवड येथे एकूण आठ हजार दोनशेची आवक झाली असून येथे कमीत कमी सोळाशे ऐंशी ते जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एकतीस असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता एकवीसशे ते तेवीसशे पन्नास असा सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नर येथे एकूण तीन हजार एकशे सत्तेचाळीसची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त तेवीसशे एक्कावन्न असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयांपासून तर बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण चार हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त चोवीसशे चोवीस असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयांपासून तर एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण दहा हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे ऐंशी असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे ते बावीसशे पंच्याहत्तर रुपये सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपण महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव व आवक जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
शेतकरी मित्रांनो, हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगाव येथे तीनशे शहात्तरची आवक झाली असून येथे तेवीसशे एक ते चोवीसशे बावन्न असे तेवीस नग घेण्यात आले.
बावीसशे एक ते तेवीसशे असे चौसष्ट नग घेण्यात आले. एकवीसशे एक ते बावीसशे असे चौऱ्याण्णव नग घेण्यात आले. दोन हजार एक ते एकवीसशे असे पंच्याऐंशी नग घेण्यात आले. एकोणावीसशे ते दोन हजार असे सदोतीस नग घेण्यात आले. तर येथे आज लाल गोल्टी हजार रुपयापासून ते पंधराशे वीस रुपयापर्यंत असे बेचाळीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण सहा हजार चारशे सत्तेचाळीसची आवक झाली असून येथे कमीत कमी अकराशे एक ते जास्तीत जास्त सव्वीसशे अकरा असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे ते साडे चोवीसशे रुपयेपर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव येथे एकूण एकोणावीस हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त एकोणतीसशे चाळीस रुपये असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. लासलगाव येथे एकूण सहा हजार चारशे सत्तेचाळीसची आवक झाली असून कमीत कमी अकराशे एक ते जास्तीत जास्त सव्वीसशे अकरा असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे ते साडे चोवीसशे असा सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवड येथे एकूण अकरा हजार दोनशेची आवक झाली असून येथे कमीत कमी बाराशे ते जास्तीत जास्त चोवीसशे अठ्ठ्याण्णव असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे ऐंशी रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नर येथे एकूण सातशे एकतीसची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे पासष्ट असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगावच्या विंचूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. विंचूर येथे एकूण तीनशेची आवक झाली असून येथे कमीत कमी तेराशे ते जास्तीत जास्त तेवीसशे साठ असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे एकोणावीसशे ते दोन हजार रुपयांपर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडा येथे एकूण दोन हजार चारशे पन्नासची आवक झाली असून येथे कमीत कमी हजार रुपये ते जास्तीत जास्त चोवीसशे रुपये असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे अठराशे ते दोन हजार पन्नास असा सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण तीन हजार पाचशेची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण नऊ हजारची आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एकाहत्तर असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून ते बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.